सर्वांना शुभ दुपार. सर्वांना. मग त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? काय म्हणतात? ओके, ठीक आहे. तर आता आपण काय करणार आहोत? तुम्हाला मी इथे काय काढून दिलेलं आहे? काय काढून दिलेलं आहे? काय काढून दिलेले आहे? फुलदाणी. इथे काय आहे? एक चौकोन आहे. इथे काय आहे? त्याच्यामध्ये मी शब्द लिहिलेले आहेत. काय लिहिलेले आहे? सॉरी, काय लिहिलेले आहे? अक्षर लिहिलेले आहे. आता ही आपली समजा कुंडी आहे. ही काय आपली फुलांची काय आहे? कुंडी. या कुंडीमध्ये आपण घरी काय करतो बरं? त्याच्यामध्ये कुंडीमध्ये माती भरतो. घरामध्ये काय भरतो आपण? माती भरतो. पण आपण इथे काय केलेलं आहे? इथं अक्षर. आपण काय केलेलं आहे इथे? आपण कुंडीमध्ये काय केलेले आहेत? अक्षर भरलेले आहेत. काय भरलेले आहेत? आणि त्या अक्षरांचं आपल्याला काय करायचं बरं इथे वरती? हा, म्हणजे आपल्याला शब्दांची बाग तयार करायची. काय करायची? शब्दांची. आणि शब्दांची फुलं आपल्याला काय करायची? कुंडीमध्ये काय करायची? उमलवायची. काय करायची? हा, शब्दांची फुले उमलतील, बरोबर आहे ना? हो. म्हणजे अक्षरापासून काय तयार होणार? शब्दांची फुले. शब्दांची, बरोबर आहे की नाही? हा, मग तुम्ही आता काय करायचंय मला? एक एक अक्षर घेऊन, शब्द म्हणजे काय की एकापेक्षा जास्त अक्षर एकत्र आली की त्याचा शब्द तयार होतो. काय तयार होतो? हा, आणि ते तुम्हाला जोडायचं आहे आणि त्याचं फुल काय करायचं आपल्याला? फुलवायचंय. फुल उमलतील आपले शब्द, फुलं उमलतील. ठीक आहे ना? मग आता जे मुलं माझ्याकडे लक्ष देतील, फळ्यावर लक्ष देतील ते हुशार. ते मुलं कशी आहेत? हुशार. त्यांनी मला काय करायचंय? शब्द सांगायचे आहे. सांगा आता, दोन अक्षर एकत्र घेतली तर मला एखादा शब्द कोणता होईल? सांगा बरं इथे. काय शब्द तयार होईल? मार. सावकार तुम्ही आता इथं काय सलावकार, इथे काय आहे? सूर. तो पण शब्द तयार होईल, सूर. पुढे बोला. सु काय तयार होईल? मोठ्याने बोला. सुमा. लिहू का मग सुमा? सुमा. तुमची मैत्रीण आहे का सुमा? सांगा आणखी तुम्ही आता काय सांगायचं?
मऊ. कोणी सांगितलं मऊ? मऊ. कुठे गेला ऊ? कुठे गेला ऊ? कडेला. पण मऊ शब्दाला म आणि हा ऊ घेऊ शकत नाही, कारण की हा उकळीचा ऊ आहे आणि आपल्याला मऊ शब्दाला उरे उसाचा हवाय. उरे काय हवाय? उसाचा हवाय. मग दुसरा शब्द सांगा बरं पटापट. सांगा. स स सा. काय होईल? स सा. स स हा. कोणता शब्द येणार? उरे उसाचा हवाय त्याला. उरे कशाचा हवाय? उसाचा हवाय. हा रे उरे उकळीचा आहे की नाही? सांगा मग कोण कोणता येणार? सांगा, वेगळा वेगळा शब्द सांगा. प. कोणता शब्द येणार?
याला खाली बसायला.
परी. कोणता शब्द येणार? सांगा बरं आणखीन कोणता? हा, आय का आ र सा. व्हेरी गुड. कुणी सांगितला शब्द हा? शार्दुलनी. Very good. तीन अक्षरी शब्द सांगितलेला आहे. आ र सा. कोणता शब्द आहे? आ र सा. आरसा शब्द तयार झालेला आहे. सांगा पुढे लवकर. का न का. Very good. का न. दोन प आहे का बघा बरं याच्यामध्ये? दोन प आहे का याच्यामध्ये? दोन प दिसले तरच प प ई होईल ना. इथे एकच प आहे. सांगा आणखी कोणता शब्द तयार होईल?
माती.
हा, सांगा. कार. होईल का कार शब्द? कार झाला का कार शब्द? आता बघा बरं. सु सु सुई. झाला का सुई शब्द तयार? बोला आणखी पुढे. काय? सु म कुठे गेला? म म म म न. Very good. कोणता शब्द तयार झाला? सुवर्ण. काय झाला त्या शब्द तयार? माती. व्हेरी गुड. कोणी सांगितलं माती शब्द? व्हेरी गुड. माती. मा ती माती. सांगा आणखी शब्द लवकर.
ससा.
सांगा लवकर. तूर. काय झाला?
ए दादा.
सांगा आणखी. सांगा लवकर. सांगा कोणता शब्द तयार होईल? खूप सारे शब्द तयार होतात ते.
आई काय झाला? आता आपण इकडे लिहू शकतो असं वेगवेगळे शब्द आपण इथे लिहू शकतो.
ए खाली बस.
सांगा
अरे यार,
सांगा. हा,
खाली बस.
मार होतो का? मार मार झालाय. पुढे सांगा. पुढचा शब्द आहे बाप. काय झाला? खूप सारे शब्द आहेत. आणखी सांगा. वार वार. कार झालं ना? कार झालंय. Very good. कोणता शब्द आहे? माप. तुम्ही फुलदाण्यामध्ये असे वेगवेगळे शब्द तयार करू. वेगवेगळे फुलं म्हणजे आपल्याला शब्दांची फुलं आपण लावली की नाही पूर्ण? म्हणजे अक्षरापासून आपण छोटस बी लावलं तर त्याचं झाड तयार होतं. आपण मुळाक्षरे लावली कुंडीमध्ये त्याची शब्द तयार झालेली आहे. करता येईल की नाही तुम्हाला असं? करता येईल की नाही तुम्हाला असं? आता मी तुम्हाला काही शब्द तुम्ही सांगितलेले आहेत. यानंतर आणखीन सारे शब्द, खूप मोठी कुंडी करायची, खूप मोठं फुलं, जास्त फुलांची कुंडी आपली भरली पाहिजे. आता फळ्यावर थोडीशी मी इकडे इकडे आणखीन पण शब्द लिहू शकते. बघा इकडे, बघा इकडे पण आपण करू शकतो. ठीक आहे ना? तुम्ही असे खूप सारे शब्द लिहू शकता. बोला आणखीन एखादा शब्द सांगा बरं. काय? मा रू कुठे आहे? रू नाहीच आहे. सांगा लवकर. स ई स झाला की नाही? स ई. तुम्हाला परीक्षेला असे प्रश्न येतात. परीक्षेला तुम्हाला असं चित्र दिलेलं असतं आणि चित्रावरनं काय करायचं असतं आपल्याला? असे तुम्हाला अक्षर दिलेले असतात आणि आपल्याला त्यापासून काय तयार करावं लागतात? शब्द तयार करावे लागतात. आता आ समय आहे का बघू आपण. आता समईचा शब्द शोधू. स म कुठे? म ई. Very good. समय शब्द समृद्धीने सांगितलेला आहे. तिचा शब्द पण आपण घेऊया. समय काय लिहूया आपण? आणि विचार करायचा आहे. तुमच्या आपल्या डोक्यामध्ये ना खूप सारी मेमरी आहे, तिचा वापर करायचा आहे, हो की नाही? खूप बुद्धी दिलेली देवाने आपल्या सर्वांना, तिचा वापर करायचा. डोक्याला काय करायचंय? विचार करून शब्द शोधायचे आहे. आता इकडे पण तसाच कॉलम आहे. सांगा मला पटापट. सांगा इथे कोणता शब्द होईल? घर. सांगा पुढे, पुढे सांगा. आई, आई झाला शब्द. पुढे बोला, पुढे बोला. कोणता होईल?
ससा झाला का शब्द ससा? कोणता झाला? मासा. मोठ्याने बोलायचंय, मोठ्याने बोला, मोठ्याने. आता एक एका मुलांनी सांगा म्हणजे ऐकायला येईल. बकरी, बकरी होतं का बघू. ग क कुठे आहे? क दिसत नाही मला याच्यामध्ये. क री कुठे आहे? री कुठे आहे? री नाही आहे. हा, बकरी, व्हेरी गुड. मला तर दिसलंच नव्हतं. बकरी, व्हेरी गुड, बकरी. बोला पुढे आणखी कोणता होईल? त्याला दोन मात्रे काही ताक आहे का बघूया. ताक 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 ताक, व्हेरी गुड. आडवे आणि उभे शब्द आहेत. ताक दिसते का तुम्हाला? ताक शब्द तयार झालेला बघा, हा ताक शब्द आहे बघा, झाला का? आणखी सांगा. मान शब्द तयार झाला बघा, मान झाला का शब्द मान तयार? असं तुम्ही चौकट करू शकता. झाला पुढे फुलं, हे बघा फुलं शब्द तयार झालेला इथे. फुलं झाला का शब्द तयार? बोला आणखी कोणता होता? बघा इकडे, इथे उमा शब्द तयार झालेला. उमा झालाय का उमा शब्द तयार? हे बघा इथं ऊस असा शब्द, उभे आडवे सगळे खूप सारे शब्द तयार होणार आहे. ऊस सांगा पुढे, बोला बोला आणखी बघा बघा पुढे पुढे. हा आला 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 बघ आला, व्हेरी गुड, आला, व्हेरी गुड, हुशार मुलं आहात तुम्ही. आला. बोला पुढे कसा आता कोणता शब्द तयार? हिरा कुठे? ह कुठे? हा कुठे? रयता शब्द, रयता अर्थ शब्द कसे पाहिजे? अर्थपूर्ण शब्द असायचे. कोणाला पण काही जोडायचं नाही. शब्द हे अर्थपूर्ण असायला हवे. कोणत्याही अक्षराला कोणतंही दुसरं अक्षर जोडायचं नाही. त्यापासून आपल्याला काहीतरी अर्थ. बोला. साई कुठे? Sai, Sai, very good, Sai. झालं का? मग असे तुम्हाला शब्द तयार करता येतील. तुम्हाला आणखी शब्द शोधायचे आहेत. खूप सारी बाग आपल्याला फुलवायची आहे आणि अक्षराच्या अक्षराच्या फुलदाणीला आपल्याला शब्दांची काय करायची, शब्दांपासून काय करायची, बाग फुलवायची आहे. सर्वांना लक्षात आलं का? सर्वांना समजलं का? आपलं अक्षर कसं पाहिजे? आपलं अक्षर कसं पाहिजे? आपल्या अक्षरामुळे आपली ओळख होत असते. आपले अक्षर आपली ओळख, आपल्या अक्षरामुळे आपली ओळख छान होते आणि सगळे लोक शाबासकी देतात आपल्याला की आपली वही किती सुंदर आहे. आपण वहीमध्ये पण सुंदर अक्षरात लिहिलं पाहिजे. ठीक आहे. हो, मला लक्षात आलंय, दिसतंय मला ते. मला दिसत नाही का? ठीक आहे, ओके. तुम्हाला लिहायला सर्वांना बेस्ट ऑफ लक. हा, तुला हॅपी बर्थडे.